ये मावशी. वीस तारीखला धनुष्यबाणाला बटन करायचं एक नंबर आहे.
नाही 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 करणार आम्ही.
नाही करणार?
नाही
ठीक आहे, ठीक आहे, चला.
नाही.
तर त्याचं झालं असं की शिंदे गटाचे उमेदवार संतोष बांगर हे हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहे. पक्षांना त्यांनी पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यांचाच प्रचार करण्यासाठी स्वतः संतोष बांगर यांच्या पत्नी मैदानात उतरल्या आहेत. अशातच ते प्रचार करण्यासाठी घरोघरी फिरत असताना एका घरात ते पत्रक देऊन म्हणाल्या की संतोष बांगर यांना मतदान करा. पण मतदारांनी काहीही विचार न करता आम्ही बांगर यांना मतदान करणार नाही असं ताडकन बोलले व इथून तुम्ही निघून जा असंही ते मतदार म्हणाले. त्यामुळे संतोष बांगर यांच्या पत्नीला व कार्यकर्त्यांना इलाजास्तव तिथून निघून जावं लागलं.
ये मावशी. वीस तारीखला धनुष्यबाणाला बटन करायचं एक नंबर आहे.
नाही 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 करणार आम्ही.
नाही करणार?
नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
नाही.
त्याला काय म्हणाल करावंच लागेल ना.
नाही नाही नाही.
चला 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 चला, काय अडचण नाही. चला.
यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.